श्री गजानन महाराज की जय. श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग 136. भक्त वत्सल. जय गजानन. 3 वर्षांचा लहान मुलगा, त्याच्या मनात जिन्याचं आकर्षण, त्यामुळे अजाणतेपणी आईबाबांचं लक्ष नाही असं पाहून जिन्याकडे जातो. जिन्यात डोकावून पाहतो आणि तोल जाऊन खाली पडतो. अचानक सर्व झाल्याने जोरात रडतो. चक्क 8-9 पायऱ्या धडधडत गडगडत खाली येतो. तिथेच बाजूला असलेल्या रेतीवर विसावतो आणि तिथे बसून रडू लागतो. आई वडील काळजीनं त्याच्याकडे धाव घेतात. आई म्हणते, डॉक्टरकडे चला, डॉक्टरकडे चला. वडील म्हणतात, शांत हो, आधी प्रथमेशला कुठे लागलंय ते बघ, काही झालंय ते पहा, मग आपण ठरवू. आई मुलाला उचलून कडेवर घेते. त्याला फक्त कपाळावर टेंगूळ आलेलं असतं, बाकी कुठेही काहीही नाही. ते लहान मूल आईला सांगतं, आई मी पडला, आई त्या आजोबांनी मला धरला. ते बोबडे बोल ऐकून आईच्या डोळ्यांमधून प्रेमाश्रूंचा पूर सुरू होतो. आई प्रेमातिरेकाने त्याला छातीशी घट्ट धरते. आईला आठवतं, आज सकाळीच तिच्या मैत्रिणीने गजानन महाराजांचा प्रसाद म्हणून दिलेला मोदक त्याने पूर्ण फस्त केला होता. आई मनातून गजानन महाराजांचे आभार मानते आणि आईला गजानन विजय ग्रंथात महाराजांचं मंदिर बांधत असताना 30 फुटांवरून खाली पडलेल्या मजुराची गोष्ट आठवते आणि आठवतात 21व्या अध्यायातील त्या ओव्या. या तुझ्या पडण्याने स्पर्श केला समर्थांनी, तुझ्या करा कारणे, ऐसे भाग्य कोणाचे. मी त्या मुलाची आई. मी सौ विशाखा विजय गोखले, भाईंदर मुंबईला असते. मी शाळेत 9व्या वर्गात असताना एकदा शेजारच्यांकडून ऐकून त्यांच्याचकडून गजानन विजय ग्रंथ घेऊन वाचला होता. तेव्हाच माझ्या मनात गजानन महाराज हा आकर्षणाचा विषय होऊन बसला. मात्र मी शेगावला जाण्याचा योग येण्यात मध्ये बराच मोठा काळ जावा लागला. हा काळ मोठा असला तरी महाराजांच्या चरणी मात्र माझं नाव नोंदविलं गेलं होतं. हे मला महाराजांनी पुढे वेळोवेळी निदर्शनास आणून दिलं. प्रत्येकाच्या मनात एक वैचारिक द्वंद्व नेहमीच सुरू असतं. तसं ते माझ्याही मनात असायचं आणि असतं. माझं एक मन म्हणायचं, आपण भक्ती करीत असताना खरं तर आपली भक्ती निरपेक्ष असायला हवी. पण ठीक आहे, आपण संसारी माणसं, महाराजांकडून काहीतरी अपेक्षा ठेवतो, ठीक आहे, ठेवा.
पण मग आपण महाराजांसाठी काय करतो? आपल्या भक्तीत काही प्रखरता असायला हवी की नाही? माझ्या याच विचारांवरून मी प्रथमेशच्या जन्माच्या वेळी घेतलेला एक निर्णय मला सांगावासा वाटतो. प्रथमेश आमचा लहान मुलगा, वेदश्री त्याची मोठी बहीण. आमच्या प्रथमच्या जन्माच्या वेळी मी शेगावला गजानन महाराजांकडे एक मुलखा वेगळी मागणी केली होती. मनात आलं, आपलं मागणं महाराजांपर्यंत पोहोचलं की नाही हे पुढे कळेलच, पण मी काय करते तेही महत्त्वाचं आहे. तेव्हा माझे 9 महिने पूर्ण भरत आले होते. गजानन विजयचं पूर्ण पारायण करायला मला आज 4 तास लागतात. तेव्हा सुरुवात होती. तेव्हा मला 7-7 तास लागायचे. माझ्या मनाने गजानन विजयच्या पारायणाचा निर्णय घेतला. अत्यंत अवघडलेल्या त्या स्थितीत मी सकाळीच 5 वाजता शुचिर्भूत होऊन पारायणाला बसले आणि तब्बल 7 तास घेऊन. दुपारी 12 वाजता माझं एकासनी पारायण पूर्ण झालं. नंतर मी भाकरी, पिठलं, मोदक असा साग्र संगीत नैवेद्य दाखविला. अर्थात जन्माला येत येताच प्रथम गजानन विजयचं वाचन करून जन्माला आल्यामुळे त्याला गजानन महाराजांचा कृपास्पर्श प्राप्त होऊ शकला आणि त्याच्याविषयी त्याच्या आईने केलेली मागणीही महाराजांनी पूर्ण केली. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की मी मुलखा वेगळं काय मागणं मागितलं होतं? सांगते. 1987चा मे महिना, विदर्भातला तो प्रखर उन्हाळा. मी दुसऱ्या वेळी 6 महिन्यांची गरोदर, सोबत आई, वडील, बहीण, मिस्टर आणि 3.5 वर्षांची लेक. सूर्य आग ओकत होता. आम्ही अकोल्याला नातेवाईकांकडे जाणार होतो. शेगावला जाण्याचा विचार मनात आला. माझ्या मनात गजानन महाराजांविषयी आकर्षण. बाकी लोकांना त्यात फारसं स्वारस्य नव्हतं. माझ्या हट्टाखातर आम्ही सर्व शेगावला दर्शनासाठी उतरलो. तेव्हा भुयारातून समाधी मंदिरात जावं लागायचं. महाराजांसमोर उभी झाले, अन मन भरून आले. मी लेकीला वेदश्रीला तिच्या बोबड्या बोलातून महाराजांच्या चरणी प्रार्थना म्हणावयास सांगितली. सर्व उपस्थित तिची प्रार्थना ऐकत होते. मला छान गोरापान, गोजीरवाणा, डाव्या गालावर खळी असलेला भाऊ हवा आहे. आमच्या घरात कुणालाही खळी पडत नाही. माझ्या मुलाच्या गालावर खळी पडावी असं कल्पनाचित्र मी मनात रेखाटलं होतं. वेदश्रीची प्रार्थना ऐकून सर्व म्हणाले, वाह, मुलगा हवा, गोरा हवा, खळी हवी. बघू काय करतात तुझे गजानन महाराज.
30 ऑगस्ट 1987, ऋषीपंचमीचा दुसरा दिवस. आदल्या दिवशी मी प्रार्थनापूर्वक भावपूर्ण अंतःकरणाने महाराजांचा प्रसाद ग्रहण केला आणि 30 ऑगस्ट सूर्योदयाच्या मुहूर्ताला वेदश्रीला गोरापान गोंडस भाऊ झाला. शेगावला समाधी मंदिरात वेदश्रीने केलेल्या प्रार्थनेला महाराज पावले. 6व्या महिन्यातील त्या प्रार्थनेला 9व्या महिन्यातील पारायणाची जोडही मिळाली होती. आता छान गोरापान गोजीरवाणा हे सर्व स्पष्ट झालं होतं. प्रश्न होता गालावरील खळीचा. मधल्या काळात मी महाराजांना सतत म्हणत होते, महाराज, वेदश्रीने केलेली प्रार्थना उपस्थित सर्वांनी ऐकली आहे. प्रार्थना पूर्ण होणं म्हणजे या सर्व लोकांच्या मनात गजानन महाराजांविषयी श्रद्धा आणि प्रेम जागृत होणार हे ठरलेलं आहे. नवजात बालकाच्या गालाला खळी पडते का हे लगेच कसं लक्षात येणार, त्यासाठी मध्ये काही दिवस जावे लागले. एक दिवस आम्हाला जाणवलं की अरे वा, गालाला खळी आहे. ज्यांनी ज्यांनी त्या दिवशी प्रत्यक्ष प्रार्थना ऐकली होती ना, निसंदिग्धपणे प्रत्येकाच्या मनात महाराजांविषयी श्रद्धा वाढीस लागली. आता प्रथम मोठा झाला, त्या गोष्टीला खूप वर्षांचा काळ लोटला, पण मला आठवतं तेव्हा त्याला पाहून जो तो म्हणत होता, विशाखा कमाल आहे बुवा तुझ्या गजानन महाराजांची, ऐकली त्यांनी तुझी प्रार्थना. आणि त्यांच्या त्या म्हणण्याला मी विनम्रपणे हात जोडून उत्तर देत होते, श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन. आत्ता आपण ऐकलात हा अनुभव आहे सौ विशाखा विजय गोखले, भाईंदर, मुंबई यांचा.
जयंत वेलणकर ह्यांनी शब्दांकित केलेले, पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत क्षिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा हा भाग. हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका. डॉक्टर जयंत वेलणकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत. दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी Podcaster चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता. त्याची लिंक खाली दिलेली आहे. मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका. पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, श्री गजानन जय गजानन.